दत्त जयंतीनिमित्त शहरातल्या दूध डेअरी भागातील नवनाथ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच दुग्धाभिषेक करत धार्मिक पूजा करत दुपारच्या सुमारास महाआरती करण्यात आली. त्यानंतर पुढे महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचा जयघोष करत दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माय माऊलांना सुखी समृद्धी कर, बळीराजाला चांगले दिवस येवो असं मागणं सेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी दत्तगुरूंकडे केली आहे.
यावर्षी श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने अत्यंत जागृत देवस्थान असलेलं दूधडेरी रोड परिसरामधील आमचे नवनाथ मंदिर, या नवनाथ मंदिरावर सालाबादाप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आत्ताच जन्मोत्सव साजरा करून महाभंडारा प्रसादाला सुरुवात झालेली आहे. सर्व भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यास सुरुवात झालेली आहे. तमाम धुळे जिल्ह्यातील माझ्या मायमावल्या जनतेस श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो व श्री दत्त चरणी प्रार्थना करतो की आगामी काळामध्ये तमाम माझ्या मायमावल्या जनतेला सुखसमृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभू देवो, बळीराजा सुखवू देवो. म्हणजे बळीराजा सुखवला म्हणजे बाकीच्यांनाही त्या ठिकाणी सुखाला सामोरं जाता येईल. म्हणून तमाम भक्तगणांना श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा. हा जवळजवळ 14 वर्षापासून दत्त जयंतीच्या निमित्ताने आम्ही महाभंडारा जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांचा आयोजित करत असतो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धुळे जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी गुरुदत्तांना मानणारे भाविक भक्त महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या माध्यमातून गेल्या 14 वर्षांपासून दत्त जयंती निमित्त नवनाथ मंदिरात उपक्रम साजरे केले जातात. त्यानिमित्तानं परिसरासह आजूबाजूच्या नागरिकांना देखील महाप्रसादाचं आयोजन महाले यांच्या वतीनं केलं जातं. दत्त जयंतीनिमित्त पहाटेपासूनच ते रात्री उशिरापर्यंत नवनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, युवासेना महानगरपालिका योगेश मराठे, उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, अमित खंडेलवाल, परेश यादबोले, सचिन महाले, पंकज चौधरी, आशिष चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम भदाणे यांनी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाची पाहणी करत बंद सीटी स्कॅन व नवीन MRI centre सुरू करण्यासाठी तात्काळ प्रस्ताव द्या, अशा सूचना हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनाला आमदार भदाणे यांनी दिल्या. धुळे ग्रामीणमध्ये प्रथमच आमदार झालेल्या राम भदाणे यांनी हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या विविध विभागांची पाहणी करत आढावा घेतला. यावेळी विविध विभागातील रुग्णांसोबत संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी रुग्णांना भेडसावणाऱ्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी तात्काळ प्रस्ताव द्या, या सर्व समस्या शासन दरबारी मांडून सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं आश्वासन यावेळी आमदार राम भदाणे यांनी हिरे प्रशासनाला दिले. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालयातर्फे प्रमुख सत्र न्यायाधीश माधुरी आनंद, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांच्या उपस्थितीत लोक अदालतीला सुरुवात करण्यात आली. धुळे न्यायालयातर्फे व विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून वर्षातली चौथी लोक अदालत सुरुवात झाली असून जास्तीत जास्त प्रकरणे कसे मिटतील, यातून वेळ व पैसा कसा वाचेल यासाठी प्रयत्न धुळे विधी सेवा प्राधिकरण व न्यायालयातर्फे दर 3 महिन्यातून एक लोक अदालतीचं नियोजन करण्यात येतं. या माध्यमातून वेळ, पैसा व कटुता कमी होण्यास मदत होते. म्हणून या लोक अदालतीचे आयोजन विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालयातर्फे करण्यात येत असते. यातून 4 तालुक्यातून जास्तीत जास्त प्रकरणे हे न्याय दाखल होत असतात. त्यांचा निपटारा करण्यासाठी या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येत असते, अशी माहिती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी दिली आहे. विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी आजच्या लोक अदालतीची माहिती देताना सांगितले की वर्षाच्या शेवटी चौथी ही लोक अदालत असून यासाठी एकूण 13 पॅनल उभारण्यात आले आहे. 4 तालुक्यांसाठी शिरपूर, शिंदखेडा, साक्री, दोंडाईचा, धुळे शहरात 9 असे एकूण 13 पॅनल उभारले असून यामध्ये कौटुंबिक प्रकरणे, लेबर कोर्टातील प्रकरणे, मोटार अपघात, दिवाणी प्रकरणे या लोक अदालतीत ठेवण्यात आले असून लोक अदालतीतील प्रकरण ठेवल्यामुळे त्यांनी जो न्यायालय प्रकरण दाखल करताना जो पैसा भरलेला असतो तो 100% परत मिळतो. याच्या माध्यमातून वेळ, पैसा व कटुता टाळता येते आणि नागरिकांच्या मनामध्ये जिंकण्याची भावना निर्माण होते.
यासाठी या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येते. या लोक अदालतीच्या माध्यमातून मोटार अपघात प्रकरणात मोठा प्रतिसाद मिळत असतो. यातून अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींना किंवा ज्यांच्या कायमचं अपंगत्व आलंय त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातो, अशी माहिती विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी दिली आहे.
तर आज 14 डिसेंबर 2024 सालामधील ही चौथी आणि शेवटची राष्ट्रीय लोक अदालत आयोजित केलेली आहे. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण टोटल जिल्ह्यामध्ये 13 पॅनल लावलेले आहेत. 4 दोंडाईचा, शिरपूर, साक्री आणि शिंदखेडा या ठिकाणी 4 आणि आपल्या धुळे हेडक्वार्टरला 9 पॅनल लावलेले आहेत. यावरती प्रामुख्याने कौटुंबिक प्रकरणे, लेबर कोर्टामधील प्रकरणे, त्यानंतर दिवाणी स्वरूपाची फौजदारी तडजोड पात्र प्रकरणे अशा आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः मोटार अपघाताच्या प्रकरणामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यामधून बऱ्याच मयत व्यक्तींच्या वारसांना तसेच जे अपघातामध्ये जखडले गेलेले आहेत, कायमचं अपंगत्व आलेलं आहे, अशा लोकांनासुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई वसूल करून देण्याचं काम या लोक अदालतीच्या माध्यमातून झालेलं आहे. या लोक अदालतीचा फायदा हाच आहे की लोकांनी जी न्यायालयामध्ये न्यायालयीन शुल्क भरलेलं असतं ते 100% परत मिळतं. त्यामुळे लोक अदालतमध्ये हा पैसा वाचतो, वेळ वाचतो आणि त्यामधून दोघांनाही जिंकल्याची भावना निर्माण होते. त्यामुळं आणि या लोक अदालतीसाठी आम्हाला धुळे जिल्हा वकील संघाचं सर्वतोपरी सहकार्य असतं आणि ह्या दोघांच्या आमच्या संयुक्त विद्यमाने ही लोक अदालत चाललेली असते. यामध्ये पक्षकारांचा, वकिलांचा आणि न्यायाधीशांचा एकत्र सहभाग आणि त्यामध्ये न्यायालयीन कर्मचारी यांचा सहयोग या माध्यमातून ही लोक अदालत आम्ही आयोजित केलेली आहे. या माध्यमातून मी असं आवाहन करेन की पक्षकारांनी जास्तीत जास्त प्रकरणे लोक अदालतीच्या माध्यमातून मिटवून घ्यावी, जेणेकरून समाजामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती होईल. धन्यवाद.
जवळजवळ 15 एक हजार लोकांकडे थकबाकीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत.
किती रक्कम आहे सर?
रक्कम आहे ती 20 कोटीच्या आसपास थकबाकीदार असतील आणि काही चालू वर्षाच्या रकमा आहेत, ते देखील लोक भरतायत पैसे. तरी थकबाकीदारांसाठी खास करून हे सदरची सवलत देण्यात आलेली आहे, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही महानगरपालिकेतर्फे विनंती.
यावेळी उपस्थित मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, सरकारी वकील पराग पाटील, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भूषण कोंते, धुळे महानगरपालिकेचे वसुली शिरीष जाधव, धुळे महानगरपालिकेचे देवपूर विभागाचे वसुली निरीक्षक मधुकर निकुंबे यांच्यासह असंख्य वकील पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळ्यातल्या महामार्ग पोलिसांच्या वतीनं गेल्या 18 वर्षांपासून दत्त जयंती उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सकाळच्या सुमारास विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत दुपारी महाआरती करत महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. येथील दत्त मंदिराची दक्षिण भारतीय चालकांच्या हस्ते पूजा केल्याशिवाय कार्यक्रमाला सुरुवात होत नाही, अशी परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आली आहे. दत्त जयंतीनिमित्त महामार्ग पोलीस चौकीच्या आवारातील दत्त मंदिराला फुलांची सजावट करण्यात आली आहे. सकाळपासून ते सायंकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील महामार्ग पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत भाविकांनी दत्तप्रभूंचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं.
महामार्ग पोलीस धुळे यांच्यातर्फे दरवर्षी सालाबादाप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त पूजेचा कार्यक्रम असतो आणि सर्व जणांना जेवणाचं, सर्वांना जेवणाचा व्यवस्था करतो.
अंबिकानगर भागातील अमिनाबाद इब्राहिम मस्जिद परिसरातील रस्ते कामाचा लोकार्पण सोहळा हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शकील शेख व प्रमुख पाहुणे हाफिज वसीम इब्राहिम मस्जिदचे इमाम होते. या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती हाजी रऊफ पठाण, जिल्हा नियोजन समिती सदस्य यांचा परिसरातील नागरिकांतर्फे भव्य सत्कार करण्यात आला. प्रस्तावना करताना हाफिज वसीम यांनी हाजी रऊफ पठाण यांनी केलेल्या कामाबद्दल भरपूर प्रशंसा केली व त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच परिसरातील युवकांनी त्यांचा सत्कार केला.
पहुंचाएं और यकीनन मैं उनके तमाम बातों का हर्फ बा हर्फ तायीद करता हूँ कि यकीनन ऐसी ही बात है। जैसे कि उन्होंने कहा कि हमारे लिए जो खिदमात हाजी साहब की हो रही है और हम लोग देख रहे हैं, तो हम जिंदों के साथ हैं, हमारे मरहुमीन तक पहुंचने के लिए भी उन्होंने बहुत बड़ा काम किया।
और इसी रोड जिसके ऊपर हम सब तशरीफ़ फरमा है, इस रोड के लिए भी तकरीबन 2-2.5 महीने कबल हम कुछ लोग हाजी साहब के फर्जंद जनाब ज़ुहैब पठान साहब के पास गए थे। मोहसिन भाई ने वो लेटर लेकर के हमें ये बात के लिए भरोसा दिलाया था कि इंशाअल्लाह आपका काम होगा, जल्द होगा और अच्छा होगा। और जिस बात के लिए उन्होंने भरोसा दिलाया था वो काम तकमील तक पहुंचा भी दिया और अच्छी तरीके से वो काम अंजाम दिया। इस काम के लिए और आइंदा जो काम है उन कामों की जो उम्मीदें हम रखते हैं उन तमाम कामों के लिए मैं अपनी जानिब से, ज़िम्मेदारान की जानिब से, बस्ती वाले तमाम अहबाब जिनके लिए ये रास्ता राहत का सबब बना है, उन तमाम की जानिब से जनाब हाजी रऊफ पठान साहब का बहुत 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 शुक्रिया अदा करता हूँ और उम्मीद करता हूँ कि इंशाअल्लाह ये सिलसिला दराज हो और आगे भी इसी तरीके से काम होंगे इंशाअल्लाह। और जैसे कि अशफाक भाई ने कहा कि काम करने वालों की कदर होनी चाहिए और हर कोई ये कहता है कि काम करने वालों की कदर होगी और इंशाअल्लाह अगर इस इलाके की बात है तो काम करने वालों के ये कदरदान है और इंशाअल्लाह आने वाला वक्त भी ये बात तय करेगा कि इंशाअल्लाह इनकी ज़रूर कदरदानी होगी और आइंदा इनको हम जो आज बगैर ओहदे के काम कर रहे हैं, ओहदे के साथ इंशाअल्लाह काम करेंगे। इस मोहल्ले के लोगों ने बाद ओहदेदारों के पास जा करके, जो इस इलाके के नगर सेवक रह चुके हैं, उनके पास जा करके जब इन कामों की दरखास्त की कि काम हो, उन्होंने ये जुमला कह करके जाने वालों को वापस कर दिया कि ये हमारे वार्ड का हिस्सा नहीं है। जनाब हाजी अब्दुल रऊफ पठान साहब के पास जाने के बाद वो जो जुमले की तकलीफ थी वो कम से कम खत्म हुई कि आज अगर वो कुर्सी पर नहीं भी है तब भी उन्होंने बताया कि जो इलाका ना भी हो उसका भी काम हम करके देंगे इंशाअल्लाह, और मुस्तकबिल में भी ऐसा ही होगा ज़रूर, हम उम्मीद रखते हैं। मैं फिर जनाब हाजी अब्दुल रऊफ पठान साहब का बहुत बहुत शुक्रिया अदा।
वार्ड नंबर 19 में खड़ा हूँ, जहाँ पर हाजी रऊफ साहब भी मेरे साथ में है। हमने आज हाजी अब्दुल रऊफ साहब का एक इफ्तिताही प्रोग्राम रखा है। जिस रास्ते पे हम खड़े हैं आज, उस रास्ते के मुताबिक मैं कुछ बोलना चाहता हूँ। हमारे यहाँ ये वार्ड नंबर 19 में आता है, ये अमीनाबाद मस्जिद इब्राहिम की गली है और इस गली के हालात ऐसे थे कि आज से कुछ महीनों पहले हमें साइकिल वगैरह बाहर दूर लगा के अपने घर तक जाना पड़ता था।
और काली मिट्टी होने की वजह से हमारी चप्पलें तक टूट जाती थी. हमारी माँ बहनों को आने जाने के लिए तकलीफ थी. यहाँ पर अल्हम्दुलिल्लाह एक मदरसा चलता है बच्चियों का, उस बच्चियों के भी कपड़े लिबास ख़राब हो जाते थे, ऐसी कंडीशन थी. हमने वार्ड के चारों मेंबर के पास जाके, नगर सेवक के पास जाके हमारे इस हालात के मुताबिक हमने उनके सामने पेश किया, मगर किसी नगर सेवक ने भाई वो वार्ड हमारे इसमें नहीं आता है, वो गली हमारे इसमें नहीं आती, ऐसे करके टालते चले गए. तो हमारे फिर कुछ नौजवान बच्चे और हम साथ में मिल के हाजी साहब के फर्जंद हाजी जोएब पठान साहब इनसे मुलाकात की. फिर उनको बताया कि भाई ऐसी ऐसी तकलीफ है हमारे मोहल्ले में. तो अल्लाह का करम उन्होंने बोले चाचा इंशाअल्लाह काम हो जाएगा और कम वक्त में और अच्छा काम होगा. तो अल्लाह का फजल करम है कि आज हम जिस रास्ते पे खड़े हैं उस रास्ते की निधि वो आए ना आए बाद में आए, लेकिन हाजी साहब ने हमसे वादा किया था इंशाअल्लाह निधि बाद में भी आई तो मैं कर दूंगा काम. और फिलहाल एक खास खुसूसी बात ये थी कि 4 मीटर का रोड पास किया हुआ था ये, लेकिन हाजी साहब को हमने इल्तिजा की नहीं, हाजी साहब 1 मीटर अगर छोड़ी आ रहा है तो दूसरे घर वालों को तकलीफ होंगी, तो 5 मीटर का पूरा, तो अल्लाह के करम से उन्होंने 5 मीटर का पूरा रोड हमारे यहाँ कंप्लीट कर दिए. आज उसी निस्बत से हम यहाँ पर जमा हुए हैं और इस मुताबिक मैं पूरे मोहल्ले और वार्ड नंबर 19 आमीनाबाद के गली नंबर 2 की तरफ से, सबकी तरफ से हाजी अब्दुल रऊफ साहब का बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ. और इंशाअल्लाह आने वाले नगर पालिका के इलेक्शन में हम गवाही देते हैं अल्लाह की मस्जिद के सामने खड़े रह के कि इंशाअल्लाह हम भरपूर हाजी साहब को वोटों से, अच्छे वोटों से लाने की पूरी पूरी कोशिश करेंगे और इंशाअल्लाह आएंगे. और हमारे ज़िंदगी के आगे के जितने भी काम रहेंगे इंशाअल्लाह हाजी साहब हमारे वक्त पर हमारे उस काम को आखिर तक अंजाम तक पहुंचा के, ये उम्मीद है मुझे इंशाअल्लाह. और मैं दो बात मेरी ख़त्म करता हूँ.
हाजी रऊफ पठाण हे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अल्पसंख्याक विकास निधीतून इब्राहिम मस्जिद परिसरासाठी 20 लाख निधी पाठपुरावा करून उपलब्ध करून दिला व संपूर्ण कामं पूर्ण करून दिले. यासाठी माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांचे देखील आभार परिसरातील संपूर्ण नागरिकांनी मानले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पप्पूभाई, जावीद पठाण, शाहिद भाई, इब्राहिम भाई, सद्दाम भाई, जलील भाई, सलाहुद्दीन पेंटर व इतर नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
साहब तुम आगे बढ़ो.
शिंदखेडा येथील गांधी चौक महादेव मंदिरासमोर शिवसेना शिंदे गटाचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन विधिवत पूजा करून शिवसेना शिंदखेडा तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यालयासमोर शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड व शपथविधी झाल्याबद्दल फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात गांधी चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत 100हून अधिक पदाधिकारी, कार्यकर्ते व वारकरी बंधू भगिनींसह घोषणाबाजी करत पायी जाऊन तहसीलदार यांना विधिवत समस्यांचं निवेदन देण्यात आलं. या निवेदनातून म्हटले आहे की संजय गांधी निराधार योजनेचे प्रस्ताव कार्यालयात धूळ खात पडलेले आहेत. सदर प्रस्ताव त्वरित मार्गी लावून लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा. वृद्धापकाळात योजनेचा प्रस्ताव त्वरित मंजूर करणार त्यांचा मानधनाचा लाभ देण्यात यावा. ऑनलाईन नवीन रेशन कार्ड, दुय्यम शिधापत्रिका हे आपल्या कार्यालयातून तात्काळ देण्यात यावे. केशरी शिधापत्रिकेवर अजूनही अनेक कुटुंबांना रेशन धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी असून त्वरित रेशन धान्य मिळण्यासाठी सूचना करण्यात याव्या. अशा विविध समस्यांवर तालुका प्रमुख अनिल जगताप व तहसीलदार यांच्याशी चर्चा होऊन 15 दिवसात वरील प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. जनसंपर्क कार्यालय सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव उघडे राहील.
आज आपण आदरणीय या राज्याचे कार्यदक्ष संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने शिंदखेडा जनसंपर्क शिवसेनेचे कार्यालय आपण या ठिकाणी आजपासून सुरू करत आहोत. या तालुक्यातल्या जनतेचे जे जे काही विविध प्रश्न असतील ते आपल्या शिंदे साहेबांच्या बीजवाक्य की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि म्हणून आपण सर्व जे वारकरी आहोत, वारकऱ्यांसाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी अतिशय मोठा असं काम गेल्या 2-2.5 वर्षामध्ये उभं केलं आणि म्हणून आपण आज या ठिकाणी या कार्यालयाच्या माध्यमातून आपले जे प्रश्न आहेत, मग ते तहसील कार्यालयातले असतील, पंचायत समितीमधले असतील, पोलीस स्टेशनचे असतील, MSCB ऑफिसचे असतील, नवे नवे जे जे काही छोटे मोठे सिव्हिलचे प्रश्न असतील ते सर्व आपण या कार्यालयामधून जो जो आपल्यापर्यंत येईल त्या सगळ्यांचे, जो या ठिकाणी कुठल्याही घराने घेऊन आला असेल, ज्याचा चेहरा पडलेला असेल, जो नाराज असेल, जो या ठिकाणी रडत असेल, त्याला हसत आपण या ठिकाणी पाठवायचे, यासाठी तुमचा पाठिंबा मला आवश्यक आहे.
याप्रसंगी खेमराज पवार, सावकार आहिरे, रामदास खैरनार, दिगंबर वाघ, शांतीलाल पाटील, लुका मराठे, वच्छलाबाई माळी, गुंताबाई माळी, मंगलताई माळी, नागराज पाटील, जगतराव पाटील, संजय सोनार आदी पदाधिकारीसह शेकडो कार्यकर्ते व वारकरी उपस्थित होते.